आणि इथे आपला किचन येतोय या पीसला, हॉलला लागूनच किचन आहे. आणि एल टाईपमध्ये आपल्याला किचन बनवायचं आहे, त्याच्यामुळे आपण लादे इथे लावलेले नाही. जसं किचन आपलं होईल त्याप्रमाणे आपल्याला इथे लादी लावून टाकायची आहे. हे बघा, एल टाईप आपलं किचन इथे येणार आहे. आणि प्लॅस्टर वगैरे पूर्ण झालेलं आहे आपलं काम, प्लॅस्टर लादी वगैरे. फक्त आता किचन आणि बाकी हा एक दरवाजा राहिलेला आहे समोरचा, आपला फ्रंट दरवाजा आपण लावलेला आहे. आपण मार्बल पण लावून टाकलेले आहेत दरवाजाचे कडापे. हो, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर बऱ्याच मित्रांनी मला विचारलं होतं की आम्हाला पण घर बांधायचं आहे, आम्हाला पण घर बांधायचं आहे. त्यांनी स्क्वेअर फूट मला पाठवले होते, त्याबद्दल मी म्हणजे तशाप्रमाणे मी त्यांना रेट दिले होते प्रत्येक स्क्वेअर फूटचे. तर अजून एक आपलं घर बाकी राहिलं, म्हणजे बरेच घर बाकी आहेत तुम्हाला दाखवण्यासाठी, आणि आम्ही जे काम केले ते घर तुम्हाला दाखवायची होती मला. तर आता मी तसंच एका घराजवळ आलेलो आहे आणि जरा ते काम थांबलं आहे कारण की पेमेंटमुळं अडकलेलं आहे, लवकरच चालू करायचं आहे. तर कितपत आम्ही काम केलं आहे आणि कशा प्रकारे काम केलं आहे तर तुम्हाला ते मी दाखवतो. आणि मी ते आता घराजवळ आलेलो आहे, तुम्हाला दाखवतो ते घर कसं आहे. आणि कोकणात तुम्हाला जर बजेटमध्ये हे घर हवं असेल तर हे two B H K plan खूप एकदम सुंदर आहे आणि चांगले एकदम जागा वगैरे ऐसपैस आहे आजूबाजूला. आणि टू बी एच के पण मला एका मित्राने विचारलं होतं की कसं कसं कशा प्रकारे आपण बनवू शकतो आणि कसा प्लॅन आहे. तर हा प्लॅन तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा आणि व्हिडिओ आवडली तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण आपल्या घराकडे वळूया. तर हे घर आहे ते मित्रांनो, हे बघा, हे घर आहे अठ्ठावीस बाय एकोणतीस असं हे घर आपण केलेलं आहे. आणि आजूबाजूला हे बांध, आधी पहिलं तुम्हाला मी बांध दाखवतो. हे आपल्याला बांधायचं पण काम दिलं होतं त्यांनी. हे बघा, वाटलं पूर्ण बांध आहे. आणि समोरचं जरा आपल्याला चांगल्या प्रकारचा चिरा पाहिजे, त्याच्यामुळे पायटिंगसाठी आपण ठेवलेलं आहे. हे इथं थांबलं आहे आणि आपण फायबरचा पत्रा टाकला आहे वर. हे बघा, ही बाहेर आपण छोटी एक पडवी ठेवले, आतमध्ये जाऊन दाखवतो तुम्हाला. तर हा एक स्टार्टिंगला पहिला आपला हॉल लागतोय, मोठ्या प्रकारे असा हॉल आहे. हे बघा, सोळा बाय काहीतरी बारा असा हॉल आपल्याला दिसतोय हा. आणि हे बघा, ही देवखोली आहे आपली, आपल्या हॉललाच अटॅच देवखोली आहे. हे बघा, आपल्याला दिसून येईल इथे. आणि इथे आपला किचन येतोय या पीसला, हॉलला लागूनच किचन आहे. आणि एल टाईपमध्ये आपल्याला किचन बनवायचं आहे, त्याच्यामुळे आपण लादे इथे लावलेले नाही. जसं किचन आपलं होईल त्याप्रमाणे आपल्याला इथे लादी लावून टाकायची आहे. हे बघा, एल टाईप आपलं किचन इथे येणार आहे. आणि प्लॅस्टर वगैरे पूर्ण झालेलं आहे आपलं काम, प्लॅस्टर लादी वगैरे. फक्त आता किचन आणि बाकी हा एक दरवाजा राहिलेला आहे समोरचा, आपला फ्रंट दरवाजा आपण लावलेला आहे. आपण मार्बल पण लावून टाकलेले आहेत दरवाजाचे कडापे. हे बघा, फ्रेम पूर्ण उभ्या झाल्या आहेत, विंडो पण लागलेल्या आहेत आपल्या. हे बघा, तुम्हाला दिसून येईल. हा तो आपला फ्रंट दरवाजा वगैरे आपण लावून ठेवला आहे.
दोन झडपी दरवाजा आहे समोरचा, म्हणजे समोरचा दरवाजा आपला दोन झडपीच लागतो, त्याच्यामुळे फ्रंटला तो दिलेला आहे तसा. आणि लादी वगैरे आपली व्हाईटमध्ये चार बाय दोनची लादी आपण मारलेली आहे. हे बघा, जरा फा-, स्वच्छ पुसायचे आहे, त्याच्यामुळे ते आपलं तुम्हाला असं दिसेल. हे बघा, आणि इथे हा एक रूम आहे, टू बी एच के तुम्हाला मी बोललो, हा एक रूम आहे. हे बघा, हा एक रूम आपला झालेला आहे. आणि इथून मधून एक स्पेस दिला आहे दोन्ही रूमसाठी. टॉयलेट बाथरूम आपल्याला कॉमन भेटतील. हे बघा, हा एक रूम आहे. रूमला पण जागा एकदम स्पेस भेटलेली आहे मित्रांनो, मस्त वाटते एकदम. आपलं प्लास्टर पण लगेच आपण हाताबरोबर करून घेतला होता, त्याच्यामुळे काय अडचण येत नाही. आणि टॉयलेट बाथरूम तुम्हाला दाखवतो मी. तर इथे अडचण ठेवली आमची, काय सामान वगैरे इथे ठेवलेलं आहे. हा टॉयलेट आहे, हे बघा, हा टॉयलेट आहे आणि हा बाथरूम आहे. बाथरूम थोडा मोठाच आहे. हे बघा, पाच बाय चारचं असं बाथरूम आहे काय. हे बघा, तर अशा प्रकारे आपलं ह्या घराचा प्लॅन आहे. टू बी एच के हा प्लॅन आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि वरती आपण फायबरचा पत्रा दिलेला आहे, त्याच्यामुळे इकडे वांदर वगैरे खूप असं साईडला आंब्याचं झाड आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे आंब्याचं झाड आहे, त्याच्यामुळे आपण हे तोडू नाही शकत, चांगलं लागतं झाड आहे. त्याच्यामुळे फायबरचा पत्रा टाकला आणि भविष्यात आजूबाजूची जी झाडं आहेत ती पण वाढणार आहेत, त्याच्यामुळे त्याचा विचार करून आपण फायबरचा पत्रा टाकला आहे. आणि चांगली थिकनेस आहे, चांगला रिझल्ट आहे या पत्र्याचा. हे बघा, तुम्हाला दाखवतो, एकदम चांगला आवाज पण येतोय त्याला. तर तुम्हाला बाहेर जाऊन दाखवतो कशा प्रकारे. हे बघा, इकडे आता थोडं गवत वगैरे आलं आहे, कारण की काम बंद ठेवलं आहे, पेमेंटचा इश्यू आहे त्याच्यामुळे. प्लॅस्टर वगैरे करून आम्ही रेडी करून ठेवलेलं आहे घर. हे बघा, पूर्ण एकदम प्रॉपरमध्ये झालेलं आहे. आपल्या पडवीला पण आपण लादी वगैरे सगळे मार मारलेले आहे. थोडं पॉलिशिंग वगैरे करायचं आहे, ते सिमेंट वगैरे लागलं तर आपण पूर्ण काढणार आहोत. हे बघा, कडाप्याला वगैरे. तर अशा प्रकारे आपलं हे केलेलं आहे. हे बाहेरच्या विंडो वगैरे लागल्या, तुम्हाला मागे जाऊन दाखवतो वाटल्यास. हे बघा, इथं रेती वगैरे स्टॉक आपण करून ठेवली होती. आणि बांध पण बऱ्यापैकी थोडा राहिलेला आहे. शिरा वगैरे पण, चिरामध्ये चिऱ्याचा स्टॉक संपला होता, त्याच्यामुळे खाणी पण बनवत्या पावसामुळे, आणि त्याच्यामुळे हे थोडं काय हे टाकी ठेवण्यासाठी आपण केलं होतं उंच. आणि ही मागची साईड आहे काय, असं मोठ्या प्रकारे आपलं घर आहे बघा.
रुंदी खूप मोठी वाटते, लांबीला थोडा कमी आहे, त्याच्यामुळे मस्त परफेक्ट बसलेलं आहे सगळं बजेटमध्ये. आणि रेती वगैरे पण इथं स्टॉक आहे. आता हे सगळं आपल्याला गवत वगैरे काढून प्रॉपर सगळं हे करायचं आहे. अशा प्रकारे आपलं हे बजेट प्लॅन आहे. तुम्हाला जर माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचा असेल तर मी स्क्रीनवर आपला नंबर देतो माझा, मी तुम्ही मला फोन करून विचारू शकता. काय तुमची अडचण असेल तर, तुम्हाला काय विचारायचं असेल तर तर मी तुम्हाला स्क्रीनवर नंबर देतो, त्यावर माझ्याशी कॉन्टॅक्ट साधा. तर अशा प्रकारे आपण केलेलं आहे. समोर आपल्याला पायटिंगमध्ये बांध दाखवायचा आहे डिझाईनमध्ये, त्याच्यामुळे हे ठेवलेले आहेत. हे चिरे आपल्याला काही कामाला येणार नाहीत. हे बघा, अशा प्रकारे आपला प्लॅन आहे. हे बघा कसं वाटतं मला नक्की सांगा मित्रांनो. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.